Samarth इथं करतोय चकली बनवण्यासाठी आईला आणि आत्याला मदत. आणि समर्थच्या चकले तुम्ही बघू शकताय. कुठला नकाशा काढते काय माहिती. काढा काढा, प्रयत्न करतोय ना, मोठा झाल्यावर छान येणार. ओ ग, हा थांब, आत्या देते, आत्याकडून फोडून घे. आत्या बाई त्याला शेंग फोडून पाहिजे. ओ हो नकाशा. आत्या तेरे को चुना लगा के गई.
नहीं ये बोली आऊंगी आऊंगी.
नहीं आएगी.
देखना क्या?
हाँ चल हम्म, हम्म, हम्म.
चल पैज.
आत्या येत नसते.
आली तर?
आणि नाही आली तर तू बोलवायचं नाही, मनाने येते का वाट बघायचं.
पर आली तर तुम्हाला
थांब, आत्या ऐकते का तुझं बोलणं? नाही तर तुला जिंकवायसाठी येईल वापस. हा, येत काय
आधीच म्हणून गेलती मला मी येणार आहे वापस म्हणून.
उगा तुला गोड बोलून गेले फसवून चुना लावून. ओ आतू है बाबू, चुना लगा के भाग गई, बच्चे को चुना लगा के.
तू चुना लावते नहीं लगा सकती है क्या?
नहीं लगा सकती काय?
तू ही मुझे चुना लगता है कभी भी.
मी चुना तुझ्या पप्पाला चुना लावते, तू तर काय मग. तू बाईची देवपूजा आजची.
सकाळी पण हे देव घेतलाय.
काय पिताय रे छुपके छुपके? दूध छान आहे लाडूले, गरम आहे. दादा तुला दूध देते दादाचं. <laughs>
घाण लागलं, घाण लागलं. चल
मम्मी से पंगा नहीं लेने का.
चुपचाप बेटे से नहीं लेने का. चुपचाप बैठेंगे.
ताणून ताणून मारेल.
पकडू शकत नाही, मारणार का बा?
थांब, पळतो कशाला, पळतो कशाला?
आता ये ये पकडू शकत नाही, पकडणार का बा?
जाऊ गोगीला खाऊ द्या, भूक लागली गोगीला, जाऊ.
मी इकडे जाते, मी इकडे.
काय करते?
रांगोळी.
अंगोटी.
हा म्हणजे पटकन काढायला आपल्याला ना सोपं जाईल.
जी पप्पा अंगोटी.
हा जय बाप्पाला रांगोळी, सगळे कलर काढते.
येडच आहे, म्हणलं जातंय.
जी अंगोटी, जी पप्पा.
हा
जी अंगोटी पप्पा.
होय, त्याच जय बाप्पाला.
पाठीमाग ना, पाठीमाग ना, जाऊ नको तर.
काय दू?
आई. बस.
कशी वाटली आयडिया?
चांगली. बाजूला हो.
तर इथं आता रांगोळीची तयारी चालू आहे बरं का आमची. ताट भरून घेतोय आम्ही रांगोळीचं, छान असं भारी आयडिया आहे. अशा पद्धतीनं आम्ही ना रांगोळी भरून घेतली, म्हणजे काढायला सोपं जातं आणि भरपूर असे कलर एकाच ताटामध्ये. चालली दिवाळीची तयारी, आकाशकंदील लावतायत. घर पण कलरला आलंय बघा. पुढच्या वर्षी.
यस.
अंधार पडला लाइटिंग लावायला. दिवाळीला माझं घर सजत आहे. 1 2 आ आता काय झालं? थांबा मी बघते.
मी म्हणलं की पंख्याचा पप्पा हो म्हणलं मग
हा हो शाना. हा छान वाटते, सगळे कलर आहेत की अहो. हो
एक पंख्यावाला नाहीये.
लागले आपल्या घरावरती लाइटिंग. वायरमॅन या खाली. वसुबारसेचा असतो पहिला दिवा. ओ वरती यायचं, थांब मीच खाली येते. तर आपण पहिला दिवा लावलेला आहे, तर चला तुम्हाला दाखवते. हे बघा दारामध्ये हळद लेपन केले, चौकटीला उंबरट्यावरती रांगोळी आणि त्यानंतर इथंही आणि आकाशकंदील लाइटिंग. त्यानंतर आपला दिवाळी किल्ला, तुळशी वृंदावनवरती.
सगळ्यांना आज पहिला दिवाळीचा दिवस. आम्ही पहिला दिवा.
हा. तुळशीला दिवा, अगरबत्ती आत्याबाई.
आता भिंतीला पोचतो.
एकदाच टाकल्या.
थोडं थोडं फुटत नाही.
बऱ्याचशी छान अशी पूजा, संध्याकाळचं ही दिवा हे सगळं आपण केलेलं आहे आणि फराळीचं जे काय बनवलं आहे ते सगळा नैवेद्य दाखवला. आणि आता घेऊया संध्याकाळच्या जेवणाचा ताट वाढून. तर चला, जेवणामध्ये काय आहे दाखवते. मला एक गोष्ट दाखवायचं आहे. दररोज आम्ही स्वयंपाक करतो तेवढाच तर संपतो. आजचा स्वयंपाक किती राहिला दाखवते. हे बघा, पूर्ण स्वयंपाक जशाला तसा आहे पूर्ण. हे बघा, कधी भाजी चपाती काहीतरी पोट भरून खा ना. इकडे ये, औषध पाजायचंय मला परत. नाही, पोरग रिमोट घेऊन बसते टीव्हीचा सारखा. त्याच्यासाठी मी भाजी चपाती काढली होती. कशाचं काय खाते? औषध पाजायचं होतं पण ऐकत नाही. शाळेला सुट्ट्या असल्या ना खायचं सगळं वांदच आहे. कमीत कमी शाळेमध्ये टिफिन तरी संपत होता, इथं ते पण संपत नाही. तहान लागले. आपल्या घरावरती लाइटिंग.